जोरदार नाराजी नाट्य रंगलं. devendrafadnaviसांचं भाषण सुरू असतानाच खासदार amolkolhe यांनी व्यासपीठावरून काढता पाय घेतला. कोल्हेंना भाषण करू न दिल्यामुळं ते नाराज झाल्याचं बोललं जातंय. महायुतीच्या मंचावर कोल्हेंचं नाराजी नाट्य नेमकं कसं रंगलं पाहूयात. फडणवीसांचं भाषण सुरू असतानाच अमोल कोल्हेंचा काढता पाय. भाषण न करू दिल्याने कोल्हे नाराज. उद्घाटन कोनशिलेवरही कोल्हेंचा उल्लेख टाळला. पुणे जिल्ह्यातल्या वढू तुळापूर इथल्या संभाजी महाराज स्मारकाच्या विस्तारीकरणाचं मुख्यमंत्री शिंदेंसह फडणवीस आणि अजितदादांकडून भूमिपूजन झालं. पण या कार्यक्रमातही राजकीय नाट्य पाहायला मिळालं. कार्यक्रमातून अचानकपणे खासदार अमोल कोल्हेंनी काढता पाय घेतल्याने जोरदार चर्चा सुरू झाल्या. बोलण्याची संधी न दिल्यामुळे अमोल कोल्हे नाराज झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या कोल्हेंनी devendrafadnaviसांचं भाषण सुरू असतानाच व्यासपीठावरून काढता पाय घेतला. व्यासपीठावर कोल्हे निघून जात असतानाची घटना सामच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पण आपण नाराज नसल्याचं कोल्हेंनी सांगत स्मारकाच्या कामाला इतका वेळ का लागला असा सवाल केलाय.
नाही, नाही, नाराजीचा काही स- वि- विषयच नाही. कसं आहे की यामध्ये जर अनेकांची ही अपेक्षा होती की हा जो सोहळा आहे, हा सोहळा होत असताना एक फार महत्त्वाचं कारण आहे की इतकी वर्ष समाधी इथे आहे, आत्तापर्यंत समाधीचा जीर्णोद्धार का झाला नाही याची कारणमीमांसा जर आपण शोधायला गेलो तर यामध्ये जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून एकशे सत्तावन्न देशांमध्ये हा इतिहास पोहोचला, याचा एक खारीचा वाटा आहे.
तर भूमिपूजनाच्या प्रसंगी असलेल्या उद्घाटन कोनशिलेवरही अमोल कोल्हेंचं नाव नसल्याचं पाहायला मिळालं. तर मला फरक पडत नसून माझ्या छातीवर शिवाजी महाराज आणि पाठीवर संभाजी महाराजांचं नाव कोरल्याचं कोल्हेंनी म्हटलंय. खासदार अमोल कोल्हेंचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणूनही या स्मारकाकडे बघितलं जात होतं. भक्तिशक्तीची प्रेरणा देणाऱ्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बलिदान भूमी आणि समाधी स्थळाच्या विकासासाठी राज्य सरकारनं तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार केला आहे. या विकास आराखड्यातील दोनशे सत्तर कोटी रुपयांच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन झालंय. आपल्या कसदार अभिनयाच्या माध्यमातून छत्रपतींचा इतिहास महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवण्यात अमोल कोल्हेंचा सिंहाचा वाटा आहे. शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या माध्यमातून संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोल्हे करतायत. जाणता राजा, स्वराज्य रक्षक संभाजी या टीव्ही मालिकांच्या माध्यमातून स्वराज्याचा इतिहास त्यांनी घरोघरी पोहोचवलाय. छत्रपतींचा इतिहास आपल्या अभिनयाच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतायत. गेल्या अनेक काळापासून छत्रपती शिवरायांसह संभाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासासाठी अमोल कोल्हे काम करतायत. कोल्हेंच्या नाराजीचा फटका नेमका कुणाला आणि कसा बसणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Rohidas Gadge, Saam T V news.